नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला एक अतिशय सोपी आणि चविष्ट रेसिपी दाखवणार आहे. उडीद डाळीचे वरण आणि निरनिराळ्या भाज्या घालून बनवलेले हेल्दी ढोकले. हे दोन्ही पदार्थ स्वादिष्ट आणि पौष्टिक आहेत. ही रेसिपी राजस्थानात प्रामुख्याने बनवली जाते, तसेच रोजच्या जेवणात किंवा हलक्या फुलक्या नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण वरण बनवायला घेऊ. वरणासाठी 1/4 कप उडदाची डाळ घेतली, त्यामध्ये थोडीशी 2 चमचे तुरीची डाळ घालायची. स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजायला ठेवू. वरण शिजते तोपर्यंत ढोकळ्याची तयारी करू. यासाठी 1 कप गव्हाची कणिक, त्यामध्ये 1 चमचा पापडखार घालू, 1 चमचा धने रगडून घेऊ. पापडखार हा कोणत्याही किराण्याच्या दुकानावर विकत मिळतो, 10 रुपयात भरपूर येतो. सगळे धने मी रगडून घेतले, आता हे यामध्ये घालून घेऊ. असे धने रगडून घातल्यामुळे याला चव छान येते. 1 चमचा मीठ, ओवा, तीळ, हळद, आवडीप्रमाणे तिखट, धने जिरं पूड, हिंग, सगळे जिन्नस मिक्स करून घेऊ. 1 कप 2 तास भिजवलेली मुगाची डाळ घालू. 1 चमचा मिरची, अद्रक, लसण, कोथिंबीरचा ठेचा, 1 कांदा, 1 कप कोबी बारीक चिरलेली, 1 टोमॅटो, 1 शिमला मिरची बारीक चिरलेली, कोथिंबीर, सगळे जिन्नस मिक्स करायचे आणि आपल्याला जेवढ्या भाज्या आवडतील तेवढ्या सगळ्या भाज्या यामध्ये तुम्ही घालू शकता. माझ्या फ्रीजमध्ये जेवढ्या भाज्या होत्या त्या मी घातल्या आहे. गरजेनुसार पाणी वापरायचे. भाज्याला आणि कांद्याला पाणी सुटते, त्यामुळे पाणी जपून वापरा. याचा चांगला एक घट्ट डो लावून घ्यायचा पाणी बेताने घालून.
या उंड्याला थोडंसं तेल लावून घेऊ. पोळीपेक्षा मोठा उंडा घ्यायचा आणि तो चांगला असा दाबून घ्यायचा हाताने आणि असा दाबून त्याला मध्ये छिद्र करायचं, म्हणजे हे ढोकले आतपर्यंत शिजतात. चाळणीला तेल लावून त्यावर हे ढोकले ठेवू आपण. सगळे ढोकले आपण थापून घेऊ. ढोकल्यामध्ये थोडं थोडं अंतर ठेवायचं, कारण हे फुगतात. एका कढईत पाणी गरम करायला ठेवू, त्यावर ही चाळणी ठेवून 20 मिनिटे ढोकले वाफवून घ्यायचे. ढोकले वाफवत आहे तोपर्यंत आपण फोडणीच्या वरणाची तयारी करून घेऊ. यासाठी वरण हे जे आपण कुकरमध्ये शिजवलं होतं उडदाचं, त्याला रवी लावून घेऊ. एका भांड्यात पळीभर तेल घ्यायचं, मोहरी, जिरे, थोडेसे मेथीचे दाणे 5-6, एक कांदा, हिंग परतून घेऊ. 1 चमचा ठेचा, 1 टोमॅटो बारीक चिरलेला. सगळे जिन्नस परत परतायचे. आवडीप्रमाणे तिखट, हळद, धने जिरे पूड परतून घेऊ परत. आता यामध्ये हे घोटलेलं वरण घालून घेऊ. वरण किती पातळ पाहिजे त्यानुसार गरजेनुसार पाणी घालायचं. घट्ट पातळ आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचं. 2 चमचे चिंचेचा कोळ, थोडासा गुळाचा खडा, कोथिंबीर, थोडासा सांबार मसाला घालू आपण. तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता. मी मीठ विसरले होते, 1 चमचा मीठ घालून घेऊ.
ढोकळे वाफवून तयार आहे. असे सुरीनी याची टेस्ट घ्यायची. तर मित्रांनो, उडीद डाळीचे वरण आणि भाज्याचे ढोकळे तयार आहे. बघा किती सुंदर आणि स्वादिष्ट दिसत आहे. हे पदार्थ आरोग्यासाठी चांगले आहेत, बनवायलाही सोपी आहेत. तुम्ही ही रेसिपी घरी करून बघा. मला कसे वाटले ते कळवा, कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या नवीन आणि खास रेसिपीसाठी आपण परत भेटू. हे ढोकळे अशा प्रकारे खायचे. वरण किंवा टोमॅटोची चटणी आणि नाहीतर असे नुसते साधे या ढोकळ्याचे असे 4 पीस करायचे आणि वरून तूप घालायचं. असे सुद्धा नुसते चांगले लागते. वरणाची किंवा चटणीची कशाचीही याला गरज पडत नाही. बघा.